विश्वकर्मामय पांचाळ सहाय्यक मंडळ जळगाव या संस्थेच्या कार्यभारासंबंधित किंवा कारभारासंबंधीमध्ये ज्या दोन महिन्यापासून ज्या सोशल मीडियावरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती ज्या तक्रारी आणि काही लोकांच्या प्रतिक्रिया येऊन राहिलेल्या आहेत, त्या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. आणि आताच आम्हाला या एक दिवसामध्ये दोन दिवसापूर्वीच असं कळालं की संबंधित एक पत्रकार म्हणून स श्री प्रमोद राजेंद्र रुले आहेत, यांनी या संदर्भ या प मंडळाच्या कार्य कारभारासंबंधी आमरण उपोषण असे आरंभले आहे. या बाबतीमध्ये मंडळाला कुठलीही कल्पना नव्हती, परंतु आज त्या आम्ही जो हे बघितला, सोशल मीडियावरती जो संदेश बघितला, त्या संदेशाच्या आधारावरती ही पत्रकार परिषद या मंडळाचे अध्यक्ष व सेक्रेटरी यांनी सुचवल्यानुसार या ही पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. तर या संबंधी मंडळाचे अध्यक्ष श्री
अरुण.
अरुण वामन जाधव हे आपल्याला या मंडळाच्या कारभारासंबंधी थोडक्यात माहिती देतील.
एकोणीसशे चौसष्टपासून विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळ हे स्थापन झालेलं आहे आणि तिथे मी दोन हजार दहापासून अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. दोन हजार वीस पर्यंत तिथे असा कोणताही प्रकार नव्हता. दोन हजार वीस नंतर तिथे अध्यक्ष म्हणून निलेश सोनवणेला उपाध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं आणि त्याच्यानंतर ही प्रतिक्रिया सुरू झाली. त्यांनी तोंडाने उपाध्य आपल्या त्याला उपाध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्यांनी तोंडाने अध्यक्षपद मागलेलं आहे. तो म्हणतो मला इथलं अध्यक्षपद पाहिजे, अशी वेळोवेळी तक्रार करत होता तो. आणि त्यांनी ही तक्रार धर्मदायकडे सुद्धा दिलेली आहे.
कोणी?
प्रमोद लुले, आपल्या निलेश सोनवणे.
नमस्कार पत्रकार बंधूंनो, मी पांचाळ सहाय्यक मंडळाचा सचिव. सुमारे आमची जी मागची सभा झाली दहा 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 रोजी, त्या दिवशी त्या रोजी मला सर्वसाधारण सभेमध्ये अरुण जाधव वामन हे अध्यक्ष झाले. नंतर मला सेक्रेटरी म्हणून नेमण्यात आलं. त्यावेळी मी सेवानिवृत्त होतो. मंडळाची परिस्थिती अशी होती साहेब, या ठिकाणी आमचे जे पूर्वज आहेत, सविस्तर सांगतो, थोडक्यात सांगतो सर बरं का.
आमचे जे विश्वस्त होते पूर्वीचे, त्यांनी ही जागा बखळ जागा मंडळासाठी शंभर बाय पन पन्नासची अशी बारा सहा एकसष्ट रोजी खरेदी केलेली आहे. त्या ठिकाणी बखळ जागा होती, काही वस्ती वगैरे काही नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आमच्या विश्वकर्मा समाज बांधवाकडून त्यांनी कोणी दोन रुपये दिले, कोणी चार रुपये दिले, कोणी चार आणे दिले, कोणी आठ आणे दिले. या पद्धतीनं निधी गोळा केला त्या वर्षी वर्षात आणि त्या ठिकाणी एक झोपडं तयार केलं तिथे बसायला. परंतु त्यानंतर जशी जशी परिस्थिती सुधरत गेली त्यानंतर आमच्या इथे दोन आम्ही सामूहिक विवाह घेतले. सामुदायिक विवाहामध्ये आम्हाला जो रक्कम सुटली जवळजवळ एका सामूहिक विवाहाच्या मला जवळजवळ दोन ते अडीच रुपये दोन ते अडीच लाख रुपये सुटले. दुसऱ्या सामूहिक विवाह बारामध्ये घेतला, त्याच्यामध्ये दोन ते अडीच लाख सुटले. असे पाच ते सहा लाख रुपये आमच्याजवळ जमा झाले. तो निधी आम्ही आमच्या विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळाच्या किर्तीमध्ये जमा केला. तो निधी आणि आम्ही समाजामध्ये फिरून आमचे पाच सहा जे सहकारी होते त्यांच्यामार्फत फिरून अध्यक्ष, मी, सेक्रेटरी, इतर आमचे समाज बांधव यांनी मिळून इथे निधी गोळा केला. तो जवळजवळ आठ ते नऊ लाख रुपये झाला. तो निधी आम्ही खर्च न करता आम्ही तो बँकेत फिक्स डिपॉझिटमध्ये टाकला आणि त्याचे नऊचे जवळजवळ अकरा साडे अकरा लाख रुपये तयार झाले. हा निधी जो होता गोळा केलेला, या निधी नुसता फिक्स डिपॉझिटमध्ये पडून होता. त्या निधीचं काय नियोजन करावं हा मंडळापुढे, सर्व कार्यकारिणीपुढे आणि समाजापुढे हा विषय ठेवला. तर त्यांनी सांगला हा असा ठेवला तर हा खर्च होऊन जाईल, जोपर्यंत विश्वासू कार्यकारिणी आहे इथे तोपर्यंत हा निधी टिकेल, यानंतर हा निधी टिकणार नाही. असे बऱ्याचशा मंडळं उद्ध्वस्त झालेले आहे, सत्य परिस्थिती आहे सर. तर त्या योगाने आम्ही असं प्रपोजल केलं एक की बा हा निधी जो आहे आता आपण समाजाकडून परत पैसे गोळा करू. असे जवळ बारा ते साडेबारा तेरा लाख रुपये गोळा झाले. आणि त्या ठिकाणी आमच्या पूर्वजांनी या ठिकाणी पन्नास बाय शंभरच्या जागेमध्ये एक छोटा हाल आणि चार खोल्यांचा बिल्डिंग प्लॅन नगरपालिकेकडून पूर्वी मंजूर करून घेतला होता. तर त्या ठिकाणी कच्च्या लोड शेडिंगचं म्हणजे लोड बेरिंगचं काय म्हणतात त्याला, लोड बेरिंगचं हॉल आणि चार खोल्या तिथे अस्तित्वात बांधल्या होत्या. परंतु त्या ठिकाणी आम्ही विद्यार्थी जे ठेवले होते ते विद्यार्थी त्या त्या ठिकाणी राहून त्यांचा विकास करावा. मंडळाचं एकच ध्येय होतं, गरीब विद्यार्थ्यांची सोय व्हायला पाहिजे, गरीब विद्यार्थ्यांना इथे शिक्षण घ्यायला पाहिजे. त्या पद्धतीने यापूर्वीच्या आमच्या पूर्वजांनी इथे आमच्या बोर्डिंगमध्ये राहून त्या छोट्याशा ह्याच्यामध्ये दोन चार इंजिनियर आम्ही तयार केले आणि ते कार्यरत होते. या पद्धतीने असा विकास व्हावा, गरीब विद्यार्थी इथे राहावे हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही तिथे भव्य असं एक हॉल करावा अशी आमची संकल्पना होती. त्या दृष्टीने ते ओरिजिनल प्लॅन जो मंजूर होता त्याच प्लॅनवर आम्ही बांधकाम सुरू केलं आणि हा निधी जवळजवळ खर्च केला. तर त्या निधीच्या अभावी आता आमच्याकडे याचा विस्तीर्ण वाढ झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी एक सत्तर बाय तीसचा हॉल असा तयार केलेला आहे आणि तिथे आम्ही एक हॉल केला आहे प्रशस्त. आणि त्याच्यानंतर वरचं दुसऱ्या मजल्याचं बांधकाम ते सुद्धा आम्ही प्रगतीत आहे म्हटलं तरी हरकत नाही, ते असं केलेलं आहे. आणि हा जो वाद इथेच होता, एक दोन तीन वाद होते जे आम्हाला नेहमी सतवत होते की बा या ठिकाणी जे पूर्वीचं ट्रस्टी मंडळ होतं, चॅरिटी कमिशनर करून पुण्याहून आम्हाला चौसष्ट सालामध्ये मंजुरी मिळाली, त्याचा रजिस्टर नंबर ही एकशे एक्क्याऐंशी आहे आणि तीस सहा चौसष्टला हे मंडळ रजिस्टर झालेलं आहे आणि त्याचा नंबर आमच्याकडे आहे. त्या दृष्टिकोनातून या मंडळाचा कार्यभार जो होता, एक चेंज रिपोर्टचा याच्यामध्ये मोठा इश्यू आहे. तो इश्यू मी सेक्रेटरी असताना सुद्धा मी नुकताच सेवानिवृत्त होऊन तिथे सेक्रेटरी झालो होतो. चेंज रिपोर्ट काय असतं हे मला सुद्धा काही तेवढी कल्पना नव्हती. त्यामुळे पुरे चौसष्ट सालापासून जेवढेही सेक्रेटरी झाले किंवा जेवढे अध्यक्ष झाले किंवा जेवढे उपाध्यक्ष किंवा कार्यकारी मंडळ आलं, त्यांच्याही बाब लक्षात आली नाही की चेंज रिपोर्ट करावा लागतो. तर ही बाब ज्यावेळी लक्षात आली त्यावेळी आम्ही चेंज रिपोर्टच्या तयारीला लागलो आणि बहुतेक तो चेंज रिपोर्ट धर्मदाय आयुक्ताकडे आम्ही सर्व कागदपत्र सादर केलेले आहे आणि त्याचा निकाल बहुतेक लागेल. आता सरकारी कामामध्ये थोडीफार दिरंगाई होते हे आम्हाला मान्य आहे. तर त्या ठिकाणी ट्रस्टी मंडळ जे आहे आज तसं पाहिलं तर जुन्या याच्यावर ट्रस्टी जे नाव आहे परिशिष्ट अ मध्ये दोन एक ई एकशे एक्क्याऐंशीच्या परिशिष्ट अ मध्ये जे नाव आहे ते नावाचे सर्व सतरा जे ट्रस्टी होते ते संपूर्ण मयत झालेले आहे. त्या मयताचे दाखले गोळा करणे हल्ली लाडक्या लेकचं काम चालू होतं. त्या लाडक्या लेकच्यामध्ये यांचे मयताचे दाखले गोळा करण्याला आम्हाला जवळ एक दीड महिना लागला. नगरपालिकेत आमचा नंबरच लागत नव्हता तिथे. पहिला अर्ज आला की लाडक्या लेकच्या, नंतर बाकीच्या लोकांचा. असे आम्ही ते दाखले गोळा केले. ते दाखले देऊन बाकीचे जे प्रोसिजर असतं धर्मदाय आयुक्ताचं ते प्रोसिजर पुढे करून आम्ही तिथे दिलेलं आहे.
संदर्भामध्ये एकोणीसशे बासष्ट साली या मंडळाने बांधकाम परवानगी घेतलेली होती व त्यानुसार बांधकाम त्या जागेवरती पंधरा बाय दहा बाय अकराची खोली, नंतर दहा बाय प सतरा बाय वीसचा हॉल असे बांधकाम यापूर्वी केलेले होते आणि त्या पद्धतीने नगरपालिकेच्या वेळोवेळी त्यांनी करस्पॉन्डन्स करून हे सर्टिफिकेट मिळवलेले होते. त्या अनुषंगाने या बिल्डिंगचं रिन्युएशन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अर्ज दिला असता त्यावेळेला तो अर्ज फेटाळला गेलेला होता आणि त्या अर्ज फेटाळला गेल्यानंतर कोरोनाचा पिरियड चालू झाला. कोरोनाचा पिरियड चालू झाल्यानंतर तिथे ऑफलाईन एक आम्ही प्रपोजल तयार केलं होतं बांधकाम सुरू करण्यापूर्वी की बुवा जुन्यातून नवीन करायचं आणि न काही आहे, परंतु नंतर संकल्पना अशी आली की आपण आर सी सी हॉलच बांधायचा. त्या दृष्टिकोनातून आम्ही नाही का कोरोना काळ संपल्यानंतर आम्ही तिथे ऑफलाईन म्हणून एक अर्ज सादर केला, नकाशे सादर केले, पण तो नकाशेसुद्धा तिथे गहाळ झाले. नंतर मग ऑनलाईन तिथे प्रक्रिया सुरू झाली. ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाल्यानंतर तिथे सर्व्हर वगैरे डाऊन असा प्रकार घडला, दोन तीन महिने त्याच्यात निघून गेले. नंतर मग प-, पुन्हा प्रपोजल तयार करण्याच्या याच्यामध्ये आम्ही ते प्रपोजल तयार केलं आणि ते प्रपोजल तयार केल्यानंतर नवीन बांधकामाच्या परवानगीसाठी संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करून आम्हा, आम्हाला आम्ही त्या कागदपत्रांची पूर्तता करून तिथे सबमिशन केलेलं आहे. आणि दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी या प्रपो या प-, प्रपोजलच्या छाननीपोटी जी रक्कम भरायची असते ती रक्कम भरून ती छाननी प्रक्रिया पूर्ण होऊन बांधकाम परवानगी मिळण्याची प्रक्रिया होईल.
त्यांचा आरोप आहे बाराशे बाराशे तुम्ही सभासदांकडनं घेतले, अठ्ठावीस लाख ब्याऐंशी हजारचा घोटाळा आहे, नेमकं काय आहे असं प्रमोद दुबेंचा आरोप आहे.
हे म्हणणं खोटं आहे.
असं म्हणणं खोटं आहे, कारण या-, याच्या
बाराशे रुपयाचा बारा बाराशेची जी काही रक्कम घेण्यात आलेली आहे सभासद, तर ती ठरावांतीच झालेली आहे आणि ती बहुमतानेच मंजूर करण्यात आलेली आहे.
त्याचं ऑडिट झालेलं आहे का?
ऑडिट झालंय.
मग असेल ना तुमच्याकडे.
पण मग आता काकांनी जर सांगितले जे पूर्वीचे सभासद आहेत ते सतराशे सतरा लोक वारलेले आहेत.
हो.
आता ऑडिट जे झालं हा.
तेच तेच सांगायचंय मला की एकोणीसशे चौसष्ट नंतर जे कोणी कार्यकारिणी जे सभासद मध्ये जे काही लोक होते, जे काही पदाधिकारी होते, ते सर्व अशिक्षित आणि जितके त्यांच्या नॉलेजप्रमाणे होते, त्यांना कायद्याचं काही एवढं मोठं नॉलेज नव्हतं. आणि त्याप्रमाणे ते जसे मयत झाले त्या जागी जे त्यांचे मुलं, त्यांचे वारसदार, इतर जे असतील नसतील ते समाजात थोडे वरिष्ठ होते, ते पुढे चालून मग एकमताने बहुमताने सगळेजण असं कोणी अध्यक्ष उपाध्यक्ष असं चालतच गेलं आणि इतके वर्ष ते चालतच आलं, त्याच्यामध्ये अनियमितता हीच राहून गेली.
चालतच राहील.
ऑडिट रिपोर्ट सगळे करण्यात आले, बँकिंगमध्ये कुठेही घोटाळा नाही.
आता बँक ऑडिट रिपोर्ट करताना आपल्याला अध्यक्ष आणि सचिवाची सही लागते.
अरे प्रश्न विचारा ना
जे लोकच हयात नाहीये मग त्यांच्या सह्या केल्या कोणी?
तेच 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 सांगायचंय मला तेच सांगायचंय मला की ते मयत झाल्यानंतर जे कोणी त्यावेळेस होते, आता एकोणीसशे दहा मध्ये बाबा त्यांचं जी कार्यकारिणी बसली, मग त्या कार्यकारिणीमधून एक निवड होती.
नाही, डॉक्युमेंटलीच जर काही नाही तर मग निवड कसं झाली? तुम्ही तेच म्हणाले
डॉक्युमेंटरी
तसं नाही आहे ते. चेंज रिपोर्ट त्यांनी सादर नाही केलेला आहे.
नाही नाही नाही
तेच बोलतोय मी की
पदाधिकारी नेमत केले ते, पदाधिकारी नेमत केले पण चेंज रिपोर्ट त्यांनी केला नाही.
कशी काय नेमता येईल मग? कशी काय नेमता येईल?
अनियमितता आहे,
हा हा
अनियमित.
अनियमितता जी आहे ती पूर्वीपारपासून चालत आलेली आहे आणि ती आज देखील अनियमितता अनियमितता आहेच, बरोबर.
सु सुरूच आहे.
त्याचं जे काही दंड होणार आहे, जे काही जे काही पुढची प्रोसिजर होईल कायदेशीर ते ती होणारच, त्याबद्दल वादच नाही. हा, मात्र त्याच्यात असं नाही होऊ शकत की टोटल जी काही बॉडी आहे, जी काही टोटल कार्यकारिणी, ती बेकायदेशीर कामं चालवते असं होऊ शकत नाही. नाही नाही, म्हणजे भ्रष्टाचाराचा जो आरोप आहे ना, हा आरोप म्हणजेच काय झालं की कार्यकारिणी सगळी घोटाळेबाज आहे, ती पैसे खाऊन गेली, असं सरळ आरोप होईल ना तो.
पण प्रमोद डोल्यांचा एक.
परस्पर पैसे काढून.
घेतलं बँकेतून आपण आरोप आहे.
हा हाच आरोप आहे ना, तोच मुद्दा आहे की असे आरोप जे केलेले आहेत त्याचं ते साफ खोटे आहे.
हम्म.
आणि त्याबद्दल जर आरोप केलेले म्हणजे त्यांचे जे आरोप आहेत जर त्याप्रमाणे जर काही निघाले तर ते धर्मदायक तर आहेच.
जे तुमची आता बॉडी आहे त्यामध्ये पण घराणेशाही चालली, हा पण एक आरोप आहे.
आता घराणेशाही कसं आहे माहिती आहे का? घराणेशाही चालवायची म्हणजे समाजाचं काम करत असताना समाजाचं काम कोणी करावं आणि नाही करावं हे ते समाजाने ठरवायचं आहे.
ते अध्यक्ष सचिव पण खूप जुना आहे बुवा.
हा,
बदल केला.
प्रमोद रोळेंचा असा आरोप आहे की
नाही, बदल केला नाही म्हणजे कोणी काम करायला तयारच नव्हतं ना.
त्यांचा आरोप असा आहे की कार्यकारिणी जी आहे ती स्वयंघोषित कार्यकारिणी आहे, सामाजिक सल्ला न घेता केलेली कार्यकारिणी आहे.
स्वयंघोषित नाही, निवड झालेली कार्यकारिणी, निवड झालेली कार्यकारिणी
एकतर सुतार समाजाचे लोक जे आहेत सगळे जे काही म्हणजे आतापर्यंत शंभर टक्के सुतार समाजामधले जे काही लोक आहेत ते मोजके जे आहेत ते दहा टक्के ते वीस टक्के सरकारी कर्मचारी किंवा दहा टक्के प्रोफेशनलमध्ये आणि जवळपास सत्तर टक्के जे आहेत ते आमचे सुद्धा काम करणारे होते
मजूर कॅटेगरीत
कॅटेगरीतले. त्यामुळे असं शिकलेलं वगैरे कोणी नव्हतं. ज्या पद्धतीने जे लोक आले त्यांच्या त्यांच्यामधून अध्यक्ष उपाध्यक्ष घेतले. आणि घराणेशाही जर असा हा शब्द जर वापरला गेला तर जो काही पब्लिक ऍक्ट आहे, पब्लिक ट्रस्ट ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये असं काही नमूद केलेलं नाही कुठेच की एका घरातली व्यक्ती चालू शकणार नाही, एका घरातले अध्यक्ष होऊ शकत नाही, असं कुठे आहे का?
तशी तरतूद आहे का?
धर्मदाय आयुक्ताच्या जे काही लॉज आहेत, बॉम्बे ट्रस्ट ऍक्ट म्हणा, महाराष्ट्र ट्रस्ट ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा असं काही कुठे नमूद करण्यात आलेलं नाही. एकाच घरातले बरेच व्यक्ती राहू शकतात. राहिला प्रश्न अध्यक्ष, तर ते अध्यक्ष ते ते जाधव आहे,
उपाध्यक्ष सोनवणे होते आणि सेक्रेटरी लुले होते.
बोर्डिंगला ताले मारून ठेवलेले आहे आता पण खूप प्रॉब्लेम आहे.
आणि आता सध्या तुम्ही तुमच्या बोर्डिंगला ताले मारले, आतापर्यंत
बरोबर आहे. कारण धमकी देण्यात आली होती की
धमकी दिली होती सोशल मीडियातून की आम्ही काही करू.
धमकी दिली होती आम्हाला
धमकी देण्यात आली की आम्ही ते जे आहे संस्थेचं कार्यकारिणीचं जे काही
सामान कार्यालय
कार्यालय आहे
मग ज्यांनी धमकी दिली त्यांच्या नाही,
सोशल मीडिया
त्यांच्या त्यांच्या अगेन्स्ट जिल्हापेठ
ज्यांच्यावरती ज्यांनी तुम्हाला धमकी दिली त्यांच्यावरती तुम्ही गुन्हा दाखल नाही केला का मग?
व्यक्ती निलेश सोनवणे, निलेश सोनवणे
दिलाय, त्यांच्या विरुद्ध जिल्हापेठ
काय धमकी?
की बुवा आम्ही आम्हाला
पोलीस स्टेशनला अर्ज
मग तिथं कुलूप
काय करायचं ते
दिलेला आहे,
लावायची गरज नाही, त्यांच्यावरती तुम्ही गुन्हा दाखल केला होता.
आम्ही करू, आम्ही बघून घेऊ, आम्ही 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 आमच्या पद्धतीने काम करू.
जिल्हापेठला अर्ज दिलेला आहे, जिल्हापेठला तक्रारी अर्ज दिलेला आहे आणि त्या अर्जावर पोलिसांनी कारवाई करणार आहे. जे काय अर्ज रिसिव्ह केलेला आहे, ते म्हटले आम्ही चौकशी करून तुम्हाला
संरक्षण म्हणून आम्ही कुलूप लावले.
जोपर्यंत चौकशी होणार नाही तोपर्यंत तिथले ताले उघडणार नाही का?
नाही नाही असं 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 नाही होऊ शकत, असं होऊ शकत नाही.
असं नाही, असं नाही.
ही काही संस्था जी ती एकट्या लोकांची नाही, म्हणजे कार्यकारिणीचे जे काही आत्ताच्या सध्याचे काळजीवाहक जे लोक बसलेले आहेत, अध्यक्ष उपाध्यक्ष किंवा जी कार्यकारिणी, ती त्यांची स्वतःची मालमत्ता नाही. पण जर अशी भाषा वापरली जात असेल की आम्ही दरवाजा तोडून टाकू, आणि का तर फक्त एक व्यक्ती स्वतःला अध्यक्ष करून घेण्यासाठी त्यांनी त्या प्रकारचे जे काही सोशल मीडियावर मेसेजिंग केलेले आहे,
नाही, इथं त्यांनी आरोप जो केलेला आहे अध्यक्ष आम्हाला बनवा असा त्यांना आरोपही केलेला नाही.
मी तो आरोप नाही कशा ते आरोप नाही करणार, ते आरोप नाही करणार.
त्यांनी फक्त दोन लाख ब्याऐंशी नाही, त्यांनी आरोप केलाय की दोन लाख ब्याऐंशी हजाराचा घोड काय आहे तेवढं सांगा.
हा जो घोड जो आहे त्या घोडाबद्दल यांनी गडाबद्दल यांनी ऑलरेडी तक्रार केलेली आहे. जी तक्रार जी ती बारा सात दोन हजार चौऱ्याण्णव चोवीस रोजी जी आहे धर्मदाय आयुक्ताकडे केलेली आहे.
पेंडिंग आहे ती.
आता ती पेंडिंग आहे आणि प्रोसेसमध्ये असताना कुठलीही निवडणूक लावता येणार नाही. लावता येऊ शकते का? आता तुम्हालाही जास्त नॉलेज आहे, निवडणूक लावता येऊ शकते का? आता यांची जी काही प्रामुख्याची मागणी आहे, जे उपोषणाला बसले त्याचं कारण फक्त एकच आहे, आजच्या आज आजच्या आज निवडणूक लावा. जर तुम्ही ते चौदा तारखेचं जर ती नोटीस बोर्ड वाचली तर त्याच्यामध्ये तेच लिहिलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर सभा घ्या.
ते न्यायप्रविष्ट असताना कसं काय?
हा, मग हे ही त्यांना विचारलं पाहिजे आपण, तुम्ही विचारलं पाहिजे त्या गोष्टी.
आणि ऑलरेडी
आणि ते ते काय आम्ही असं तुमच्या सोबत असं तोंडी नाही बोलत आहे, आमच्याकडे अर्ज नोटीस आलेली आहे कोर्टाची आणि त्याबद्दलच आम्ही तुमच्याशी बोलू जे काय
तो अहवाल सादर केलेला आहे का तुम्ही?
हा हो, त्याबद्दल चालू आहे आमचं जे काय ते
वेळोवेळी संस्थेचे ऑडिट होते का?
Yes yes.
Audit होते.
आणले ऑडिट रिपोर्ट आहे.
आणि आणि मी आजही बोलतोय, म्हणजे एक कायदेशीर सल्लागार म्हणून म्हणतोय, निवडणुकीला त्यावेळेसही विरोध
ते तिन्ही ऑडिट रिपोर्ट आहे.
मग ऑडिटमध्ये तुम्ही
नव्हता, आजही विरोध नाहीये आणि भविष्यातही विरोध राहणार नाही.
ऑडिट मध्ये तुम्ही बांधकाम सुरू केलेलं आहे याचा काही अहवाल सादर केला आहे का त्यांना ऑडिट रिपोर्ट मध्ये?
हो,
हो हो आहे ना.
ऑडिट रिपोर्टमध्ये आहे ना, मग जमा खर्च त्याच्यासाठीच दाखवला गेलेला आहे.
मग त्यांनी ज्यावेळेस त्यांना ऑडिट केली, ऑडिट रिपोर्ट जेव्हा तुम्हाला दिला त्यावेळेस त्यांनी त्याच्यात परवानगी आहेत की नाही आहेत ते चेक नाही केलं का?
ते
याचा
ऑडिटरला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. ऑडिटला फक्त जमा खर्च हात दाखवण्याचा प्रकार असतो. सीए फक्त तेवढंच बघतो.
दाखवून देते दाखवून देतील ना धर्मदाय आयुक्ताकडे ऑडिट रिपोर्ट आम्ही असे.
एकवीस बावीस तेवीस चोवीस.